सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
टँकरखाली सापडून तासगावच्या तरुणाचा जागीच मृत्यू, नागाव फाट्यानजीक घटना. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर नागाव फाटा नजीक दी कोल्हापूर स्टील सांस्कृतिक हॉल समोर दुधाच्या टँकरखाली सापडून तासगावच्या तरुणाचा जागीच मृत्यू झाला.
याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की कौशिक दिलीप सासने, वय वर्ष 25, राहणार तासगाव, जिल्हा सांगली हा युवक MH 10 DF 0221 या क्रमांकाच्या मोटरसायकलवरून व अन्य एक मोटरसायकलवरून दोघे मित्र अमावस्या असल्याने आदमापूर येथील श्री बाळूमामाच्या दर्शनासाठी सकाळी आले होते. त्या ठिकाणी दर्शन घेतल्यानंतर तेथे त्यांच्या भागातील एक व्यक्ती भेटली. त्याला कौशिकने आपल्या मोटरसायकलवर बसवलं. तेथून परत तासगावकडे येत असताना त्याची गाडी नागाव फाटा नजीक आली असता समोर असणाऱ्या चारचाकी गाडीने अचानक ब्रेक मारल्याने मोटरसायकल कारला धडकून गाडीसह कौशिक व त्याचा सहकारी रस्त्यावर पडले. तितक्यात त्यांच्या मागून कोल्हापूर जिल्हा दूध संघाचा MH 09 FL 1819 या क्रमांकाचा टँकर आला असता अचानक समोर मोटरसायकल पडल्याने टँकर चालकाच्या बाजूची पुढील दोन चाके कौशिकच्या अंगावरून गेली. यात कौशिक दिलीप सासने हा युवक जागीच ठार झाला, तर त्याचा साथीदार थोडक्यात बचावला. अपघातानंतर समोरच्या अज्ञात कार चालकाने गाडीसह पळ काढला. अपघाताची माहिती समजताच शिरोली MIDC police घटनास्थळी पोहोचले. पंचनामा केल्यानंतर रुग्णवाहिका बोलावून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी कोल्हापूर येथील शासकीय इस्पितळात पाठवण्यात आला. या घटनेची नोंद शिरोली MIDC police ठाण्यात झाली आहे. MAHANKARYA NEWSसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.
बोला भाऊ, काय मागणी आहे, कशासाठी तुमचं आंदोलन चालू होतं?
प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री बच्चूभाऊ कडू साहेबांनी राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन पुकारलेलं होतं. त्याचाच भाग म्हणून आम्ही लातूर जिल्ह्यात मांजरा गेट बार्शी रोड या ठिकाणी चक्काजाम आंदोलन ठेवलं होतं. आमची प्रामुख्याने मागण्या होत्या की शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे, दिव्यांगांना 6,000 मानधन मिळालं पाहिजे आणि पेरणी ते कापणीपर्यंत तुम्हाला सांगतो MRGSमध्ये हा विषय घेतला पाहिजे. अशा विविध मागण्या घेऊन या ठिकाणी आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं आंदोलन केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे.